ई I O यूनी स्टार्ट होणाऱ्या वर्ड्सच्या आधी एन लिहायचं, बरोबर? <laughs>
तेवढं त्याला कळते ते म्युझिक कळते त्याला.
कडी उत कडी उत.
कसं?
असं हँग होते मध्येच.
भिजत आली आहे बाबा, लय पाऊस आला.
अच्छा, इथंच नाही तर नाही, स्वतः पण लावतो, इकडे तिकडे पण चिटकवतात.
नाही, स्वतः लावायची ग.
किती वेळा तर मी काढले.
आणि
अरे बापरे, कसं बोलते ग. ओनी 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 ओगी ओगी ओगी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आज vlog मी किचनमधूनच स्टार्ट केला, कारण आवरले तसं किचनमध्ये आले, कारण आता नाश्ता करायचा आहे म्हणून. तर नाश्त्याला वेगळं काय करत बसायचं, तर काल रात्री पुलाव केला होता ना, तर तोच मी आता गरम करते. बघा, इथे कढई ठेवली आहे आणि हा आहे आपला रात्रीचा पुलाव. नाश्ता पण होतोय आणि संपून पण जातोय, त्यामुळे आता हाच मी गरम करणार आणि सगळ्यांना देणार आहे. काय करतंय, काय करतंय, खेळतंय. हम्म. बाळाने आज आमच्या, तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यात आधी नाव नाव केले टू टू बॉल. हम्म, अरे वा वा वा, आणि दोन्ही पण ग्रीन ग्रीन. वाव, खेळा खेळा. क्या कर रहे हो baby Vihaan? Oh no oh no oh no, अरे बापरे, ओ नो. सियाच बोलायला शिकले. ओ नो ओ नो, सिया बोलते का नाही तसं बोलते.
भारी बोलते.
ओ नो, अरे बापरे, कसं बोलते ग. ओनी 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 ओगी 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 बाळा. ए आपली दीदी कुठं? आपली दीदी सीधा बस, वरती येऊन सीधा बस. Come come on the sofa. उठा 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 उठा, गार लागते, उठा. इथे या.
तेवढं त्याला कळते ते म्युझिक कळते त्याला.
कडी उत कडी उत.
कसं? कडी उघड म्हण. आता म्हणत नाही, आता नुसतं हसतंय. चल आता.
तर आता विहानची जेवायची वेळ झाली आणि कारल्याची भाजी आहे आज. मग कसं कारल्याचं आपण सुकं बनवतो ना, जास्त पातळ नाही बनवत, मग त्याला दंगा किती करतोय बा, कसं बोलायचं, तर त्याला चुरून नाही चारू शकत. आणि मग म्हटलं थोडंसं चपातीबरोबर थोडंसं चारता येईल, पण एवढं त्याचं पोट नाही भरणार. म्हणून मग आता विचार केला मी की मी शिरा बनवते. असं हँग होते मध्येच. ए थांब ना. <laughs> शिरा हां, असं ओरडत बापरे. तर म्हटलं शिरा बनवूया म्हणजे त्याचं पोट भरेल. मग सिया आणि विहान दोघांसाठी पण शिरा बनवला आहे मी. आणि आज मी शिरा कसा बनवला तुम्हाला सांगते. म्हणजे नॉर्मली आपण व्हाईट बनवतो, पण आज मी येलो शिरा बनवला. म्हणजे नॉर्मली मी व्हाईट शिरा बनवते, पण आज मी येलो शिरा बनवला आहे. तर मी सर्व केल्यानंतर तुम्हाला दाखवते, ठीक आहे. हां,
भिजत आले हा बाबा, लय पाऊस आला. हा, ती काढ भिजावी आणि दोन्ही तिने आधी रेनकोट टाका तुला आत वाळू घाल, वाळू घाल.
मला पाऊस आला, पाऊस आला, भिजलो आम्ही
वलनं टाक. सांगते काय
आता.
सिया पूर्ण भिजली तू? पाय पाय भिजले काय?
बारीक पाऊस होता.
पॅन्ट सांगते काय खिडकी उघडली ना
तर बघा शेतातून आले आणि लगेच वरण फोडणी द्यायला लागले आता. आणि मी म्हटलं मी देते, तर नाही स्वतःच द्यायला लागले. म्हणजे डाळ लावून ठेवली होती, आता म्हटलं फोडणी द्यायची, तोपर्यंत स्वतःच किचनमध्ये येऊन चालू केले काम. आणि आज आमच्या मम्मीने नवीन गाऊन घातलाय बघा <laughs> खूप दिवसानंतर, म्हणजे आणून झाला खूप वेळ, पण त्याला आज मुहूर्त लागला.
आणून सहा महिने झाले.
सहा महिने बघा, आणि घातलाय आज. काय केलं आज शेतात?
काय नाही ग, काय लावल्याल ती आल्यात का बघितलं बिया.
आले का?
आल्या बारीक बारीक आल्या बिया लावलेल्या. आपलं मेथी, कोथिंबीर, टिकली वाकडे का म्हणून हे ना हे काढतं का सारखं.
विहानला सारखं मम्मीची ती टिकली पाहिजे असते.
हा, मी बसली म्हणलं की त्याची नजर गेली टिकलीवर की आई टिकली, आई टिकली.
सिया पण तशीच करायची आधी.
हा, सिया पण तशीच करायची.
त्या दोघांना टिकलीचा लय वेळ आहे.
मग आम्ही काय केलंय, हा नाही स्वतः लावायची ग.
मम्मीची टिकली घेऊन सगळीकडे चिटकवत बसतात, स्वतःच्या हितच नाही तर नाही स्वतः पण लावतात, इकडे तिकडे पण चिटकवतात.
हा, आणि हे शेतात आम्ही काय काय लावलंय, आपलं पालक, कोथिंबीर, मिरचीच्या बिया लावल्या आणि वांग्याच्या बिया जरा लावल्या, भेंडी, गवारी आणि शेपू आणि आंबट चुका, हे सगळं लावलंय.
किती वेळा तर मी काढलेत.
आणि थोडं थोडं आलंय अजून, थोडं थोडं यायचं आहे अजून. तर ती बघायसाठी आज खास गेलते.
आणि आमच्या मम्मीची जरा दाढ सुजले, त्यामुळे इकडचा गाल फुगलेला दिसतोय.
हा,
अजून कसं नाही हे झाले ग? किती वेळा गोळी खाल्ली?
तीन दिवस लागतात.
हां बघ,
हा, तीन दिवसानं ती गा हे होतं.
ती दाढ सुजले, कालपासून सुजले ना ग?
हा होय, मग आता एक दिवस अजून दोन दिवस.
आज दुसरा दिवस, अजून एक दिवस.
त्याची खात बसलं काय
चला आता आठ वाजलेत आणि सियाचा अभ्यास घेते मी. आणि विहानचा आगाऊपणा चाललाय, रडतोय कारण सियाची पेन्सिल मागतोय तो. आणि त्याला दुसरं एक दिलं होतं, ते त्याने बेडच्या ह्याच्यात टाकून दिलंय. आता ते निघत नाहीये, तर अजून त्याचा दंगा चालू झालाय. आणि ह्या दंग्यात सियाचा अभ्यास घ्यायला लागले. आणि ही पण पोरगी सारखं सारखं चुकवते, इरेज करायला लावते. मग मला जास्त जास्त मला काय होते, त्रास होतोय. हम्म, ली लिटिल बॉय फ्लाइंग.
Little boy is I S is yes.
हे जे
जराशी जागा सोडून
I
is,
is
जराशी जागा सोडून flying F L
F
F L जवळजवळ
F L जवळ
Y F L Y I N G flying a.
कारण
आता फ्लाइंग काईट, इथं अ काईट येणार की अन काईट येणार सांग.
हा
काईटची spelling K I T E K I T E.
हा
मग अ काईट येणार का अन काईट येणार?
A E I O U a kite.
Very good. का अ काईट येणार?
कारण की तिथे के आहे,
के आहे, इथं दुसरं काय नाही आहे, वॉवल नाही आहे.
वॉवल नाही आहे.
तर जे जे वर्ड्स वॉवलनी स्टार्ट होतात, हां, जे जे वर्ड्स
वॉवल
कधी वापरायचं?
कन्सोनंट
कॉन्सोनंट असताना. म्हणजेच काय? A E I O U हे फाय काय आहेत?
वॉवल्स.
वॉवल्स. हे फाय आहेत वॉवल्स. आणि हे फाय सोडले की बाकी सगळे काय आहेत?
कन्सोनंट.
कॉन्सोनंट. मग ए ई I O यूनी स्टार्ट होणाऱ्या वर्ड्सच्या आधी ॲन लिहायचं, बरोबर? म्हणजेच काय, जे वर्ड्स वॉवल्सनी स्टार्ट होतात त्याच्यासमोर ॲन, आणि जे वर्ड्स कॉन्सोनंटनी स्टार्ट होतात त्याच्यासमोर अ.
N
समजलं?
हा
ए ई I O यूनी स्टार्ट होणाऱ्या वर्ड्स समोर काय वापरायचं? An.
N.
Very good. नावली अ काईट येणार का ॲन काईट येणार?
A kite.
Very good. Because K is not vowel, K is a consonant. So a kite. अ ला जागा सोड ना, अ लिही ना आधी. अ काईट, अ लिहायचा, जरा स्पेस द्यायचा, मग काईट लिहायचं. हं? चला तर आता आमचा होमवर्क झाला नऊ वाजता आणि सगळे जेवलेत.
तुला ते कट
आता आम्ही दोघी जेवायचं राहिले आणि आता मी आणि सिया जेवणार आणि अजून काय असेल तर बघणार, नाही तर मग बॅग पॅक करणार टाईम टेबलनुसार.
फक्त आता लक्षात नाही किती म्हणतात ते. विचारलं तिला, किती रुपये मिळाला असं विचारलं.
आणि चला तर मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटू पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye.
Bye.
Thanks for watching. Love you all.
Bye.
Bye.